नशीबवान या मालिकेच्या सतरा सप्टेंबरच्या तिसऱ्या भागामध्ये आपल्याला खूप मोठं गूढ उलगडताना दिसणार आहे. गिरिजाची आई आणि देवकी महाजन हिने त्या रात्री ज्या वेळेला नागनाथने तिला जाळण्याचा प्रयत्न केलाय त्या रात्री तिकडून पळून पळून तिने आता इकडे आलेली आहे आणि तिने नागनाथच्या बायकोकडे गिरिजाला सोपवलंय आणि त्या रात्रीचं गूढ सत्य, त्यानंतर नागनाथच्या बायकोने गिरिजाचं काय केलं किंवा नागनाथच्या बायकोला गिरिजाबद्दल काय सत्य माहिती आहे ते सगळं या भागामध्ये उलगडणार. इकडे गिरिजाचा प्रसाद घेऊन रुद्र ज्या वेळेला बाहेर येतो, गिरिजा त्याच्या मागे येते. ओ मिस्टर, काय चाललंय तुमचं असं म्हटल्यावरती तो म्हणतो काय काही नाही आहे. यावरती ती सांगते काही नाही कसं, दुसऱ्याचा प्रसाद घेऊन निघून जाता. मला तर कळत नाही की आत्तापर्यंत लोक दुसऱ्याचा मान, दुसऱ्याची संपत्ती लुबाडतात, तुम्ही तर प्रसाद लुबाडताय. तुम्हाला प्रसाद हवे तर तिकडून घ्या ना, दुसऱ्याचा प्रसाद घेण्याची काय गरज. रुद्र पहिल्या भेटीतच गिरिजाच्या प्रेमात पडला असल्या कारणाने गिरिजा ज्या वेळेला त्याच्यासमोर आलेली आहे त्याची तर बोलतीच बंद झालेली आहे आणि तो आता गिरिजाकडे एकटक पाहत बसलेला आहे आणि आता त्याला कळत नाहीये की हिच्याशी बोलू, हिचं नाव विचारू की काय करू. त्याची बोलती बंद होते आणि तो एकटक तिच्याकडे पाहत बसतो. गिरिजा म्हणते पाहताय काय, द्या माझा प्रसाद द्या असं म्हणत ती आता त्याच्या हातातून आपला प्रसाद हिसकावून घेते आणि हात पुढे करा असं त्याला म्हणायला लागते. ज्या वेळेला त्याला हात पुढे करा असं म्हणते त्यावेळेला तो शेक हँडसाठी हात पुढे करतो आणि त्यावेळेला गिरिजा म्हणते अहो शेक हँडसाठी हात पुढे कशाला करताय, तुम्ही असा प्रसाद घेण्यासाठी हात पुढे करा असं म्हटल्यावरती मग आता तो हात आपला सुलटा करतो आणि सुलटा हात करून गिरिजाला शेक हँड करण्यासाठी परत हात करतो. गिरिजा चिडते आणि प्रसाद घ्या असं ओरडून सांगायला लागते. बरं हे सगळं होत असताना मग आता गिरिजा प्रसाद देते आणि त्यानंतर गिरिजा तिकडून जायला निघते. ज्या वेळेला गिरिजा जाण्यासाठी निघते आणि त्याच वेळेला तिचा पाय पुन्हा घसरतो, पुन्हा तिला रुद्र धरतो आणि त्यानंतर तो तिला सांगायला लागतो मॅडम सावकाश. यावरती ती म्हणते हात सोडा, तुम्हाला काय वाटलं मला मला स्वतःला सावरता येत नाहीये का, सोडा माझा हात असं म्हणत ती आता रुद्राचा हात झटकते आणि तिकडून निघून जाते. रुद्राला गिरिजा आपल्याला पुन्हा एकदा भेटल्यामुळे इतका आनंद झालेला असतो की तो आता खूपच खुश होतो आणि देवी आईचे आभार मानण्यासाठी जातो. ज्या वेळेला तो देवी आईचे आभार मानण्यासाठी जातो आणि त्यावेळेला तो म्हणतो मी तुझ्याकडे रिक्वेस्ट केली होती की मला त्या मुलीची लवकरात लवकर भेट घडवून दे, पण पण इतक्या लवकर तू भेट घडवून देशील असं मला खरंच वाटलं नव्हतं. तुझे जितके आभार मानू तितके कमी आहेत असं म्हणत रुद्र आता देवी आईकडे आभार मानतो आणि त्याच वेळेला त्याच्या लक्षात येतं अरे देवा, मी तर देवी आईचे आभार मानण्याच्या नादामध्ये मी तर विसरलोच होतो की मी हिला तिचं नाव पण नाही विचारलं.
काय नाव होतं तिचं, असं म्हणत तो आता गडबडतो. त्याच वेळेला आता पुन्हा नाव विचारण्यासाठी तो पुढे येतो आणि पाहतो तर काय, तोपर्यंत गिरिजा निघून गेलेली असते. गिरिजा घरी येते आणि घरी येऊन ती आता आपल्या आईच्या समोर उभी असते आणि आईची फोटो पुसत असते आणि ती सांगत असते, आई मला तर कळतच नाहीये, मोनूची आई आहे, मोनूची ताई आहे, बाबा तर मला त्यांची मुलगीसुद्धा मानत नाहीयेत, काल तर त्यांनी बोलूनसुद्धा दाखवलं. आता इकडे तिचे जे काही म्हणजे तिचे सावत्र वडील असतात किंवा जे कोणी असतात ज्यांच्याकडे ती वाढलेली असते ते वडील माफी मागतात आणि खरंच बाळा माफ कर, मी चुकलो, पुन्हा तुला मी असं म्हणणार नाही की तू माझी मुलगी नाही आहेस म्हणून, तू माझीच मुलगी आहेस ग, असं म्हणत ते तिची माफी मागायला लागतात. आणि ते आता इकडे मोनूच्या आईजवळ म्हणजे आपल्या बायकोजवळ सुद्धा माफी मागतात. ज्या वेळेला आता इकडे गिरिजा आईच्या इथे उभी असते ती नंतर देव्हाऱ्यातून चावी काढते आणि ती विचार करते की मी हे चावी घेऊन निघून जाते. ज्या वेळेला मी चावी घेऊन निघून जाईन आणि त्यावेळेला मी आता कपाटाची चावी इकडे जर का ठेवलीच नाही तर कदाचित आता इकडे बाबा कपाटातून पैसे चोरून दारू पिणार नाहीत, असं म्हणत ती आता लगेचच ती चावी कपाटात ठेवते. बाबांचं लक्ष असतं की ही चावी कुठे ठेवते, काय ठेवते, ही नक्की काय करतीये हे सगळं पाहत असतात. पण ती ज्या कपाटात चावी ठेवते त्या कपाटातली चावीसुद्धा आता तिकडून ती घेऊन जाते. बाबा सगळं बघत असतात आणि आता कान पकडून देवाकडे, तिच्याकडे आणि त्याच्या आईकडे माफी मागत असतात. त्यावरती मग आता ती मोनूला सांगते, हे बघ मोनू, पेपर चालू झालेत, तू लवकरात लवकर अभ्यास कर आणि त्यानंतर मार्केटमध्ये ये, आज गिरिजाचा वाढदिवस असतो. मोनू आता बाबांना सांगायला लागतो, तिला विश तरी केलं का, आज तिचा वाढदिवस होता. यावरती बाबा म्हणतात, आधी सांगायचंच ना. आणि मग धावत पळत ते विश करण्यासाठी ज्या वेळेला बाहेर येतात तोपर्यंत गिरिजा तिकडून निघून गेलेली असते. गिरिजा निघून गेल्यामुळे आता इकडे डोक्याला हात लावत ते तिकडेच उभे राहतात. इकडे तोपर्यंत नागनाथच्या घरामध्ये पूजा चालू असते. पूजा चालू असताना गुरुजी सांगायला लागतात, तुमच्या अर्धांगिनीला बोलवा. त्यावरती आता इकडे नागनाथ सांगायला लागतो, कुठे कडमडले काय माहिती, पिंडांचं श्राद्ध करायला गेले, काय गरज आहे त्यांच्या पिंडांचं श्राद्ध करायची. आज अंगद आणि देवकी महाजन यांचं श्राद्ध असतं. पंचवीस वर्षापूर्वी त्यांचा मृत्यूला कारणीभूत असलेला नागनाथ, त्याची बायको त्यांचं पिंडदान करत असते. त्यावेळेला रुद्र म्हणजे नागनाथचा मुलगा तिकडे येतो आणि बाबा थांबा, मी आईला आत्ता बघून घेऊन येतो असं म्हणत रुद्र आता पिंडदान करायला गेलेल्या भाटावरच्या आपल्या आईला आणण्यासाठी जातो. तोपर्यंत इकडे आता नागनाथ चिडतो आणि काय गरज पडले त्या आता भिकारड्यांचं पिंडदान करायची असं म्हणायला लागतो. इकडे तोपर्यंत.
नागनाथची बायको या दोघांचं अंगद महाजन आणि देवकी महाजन यांचं पिंडदान करत असते आणि माझ्या नवऱ्याने त्या पंचवीस वर्षापूर्वी काय केलं या सगळ्याची कल्पना मला आहे. पंचवीस वर्षापूर्वी तुम्हाला तुम्हाला मारण्याचा माझ्या नवऱ्याने प्रयत्न केला आणि आता त्या प्रयत्नामध्ये तो यशस्वी ठरला, पण हे सगळं माझ्या नवऱ्याने केलंय. त्यामुळे तुमच्या आत्म्याला शांती न मिळाल्याने तुम्ही माझ्या मुलाच्या आयुष्यामध्ये काहीही उलथापालथ करू नका, त्याच्यावरती राग धरू नका, त्याच्याबद्दल मनामध्ये कोणताही किंतु परंतु तुम्ही ठेवू नका आणि जे काही शिक्षा माझ्या नवऱ्याने चुकी केलेली आहे त्याला त्याची शिक्षा द्या, माझ्या मुलाला देऊ नका, असं म्हणत ती आता पिंडदान करण्यासाठी भाटावरती आलेली असते. तोपर्यंत इकडे आता गिरिजा देवी आईच्या मंदिरात येते आणि देवी आई मला हे सगळं जमेल का, मोनूचं हे करणं, बाबांची दारू सोडवणं, या सगळ्या गोष्टी मला जमतील का, मला खरंच कळत नाहीये की माझ्यासोबत हे सगळं काय घडतंय, मी हे सगळं यशस्वीपणे पार पाडू शकेन ना, असं ती विचारत असते. हे सगळं चालू असताना मग आता इकडे तोपर्यंत अचानक वारा सुटतो, अचानक वादळ येतं, कारण इकडे पिंडदानाच्या वेळेला देवकी आणि अंगद यांच्या पिंडाला शिवायला कावळा गेले पंचवीस वर्ष आलेला नसतो आणि आता त्याच वेळेला इकडे प्रार्थना करत असलेल्या गिरिजेच्या इथे आता मोनू येतो आणि काय गं ताई, देव देवीकडे काय मागतेस, तू मागितलेलं सगळंच देवी आई अगदी योग्यरित्या देते, माझ्यासाठी पण काही मागू नकोस, कारण माझ्याजवळ तुझ्यासाठी तुझ्यासारखी प्रेम करणारी ताई आहे ना, त्यामुळे मला दुसरं काही नको आहे, असं म्हणत चल आपण शॉपिंगला जायचं ना. यावरती मग आता गिरिजा म्हणते शॉपिंगला तर जायचं आहे, पण एक गोष्ट सांगू का, आपल्याला घराचा हप्ता द्यायचा आहे, सगुणा आत्या माहिती आहे ना, हप्ता चुकवला तर काय बोलते. यावरती दोघं जण सगुणाचा हप्ता देण्यासाठी लगेचच तयार होतात. मोनूला तीच पुढे मार्केटमध्ये पाठवते आणि स्वतः आता सगुणाचा हप्ता देण्यासाठी निघून जाते. तोपर्यंत इकडे सगुणा ज्या माणसाने हप्ता घेतलेला असतो पण त्याचं व्याज किंवा त्याचा जी काही किस्त असते ती न भरल्यामुळे त्याला चांगलीच फटकारत असते आणि त्याला आता सांगते तुझी शिक्षा आहे की माझ्या गेटच्या बाहेर उभं राहायचं आणि या गेटच्या बाहेर उभं राहून सगळ्यांना सुस्वागतम असं म्हणायचं, चालेल हात जोडून. यावरती तो म्हणतो होय जी, तुम्ही जे म्हणाल ते. इकडे आता सगुणा ज्या वेळेला हे सगळं करत असते तितक्यात तिथे गिरिजा येते आणि काय ग सगुणा मावशी, कोण होता हा? सगुणा म्हणते काय नाही, पैसे घेताना घेतात आणि त्यानंतर त्यानंतर मग आता पैसे घेताना घेतल्यावरती फेडताना ह्यांचं काय होतं. यावरती सगुणा म्हणते अच्छा, आणि हा कोण? यावरती मग आता एक फुगे फुगवणारा माणसाला दाखवत लगेचच सगुणा सांगायला लागते काही नाही, याने बर्थडे पार्टी करण्यासाठी पैसे घेतले होते, पैसे फेडू शकला नाहीये ना, मग फुगव फुगे, त्याला बसले बसवले फुगे फुगवत, असं म्हणत सगुणा सगळ्यांची ओळख करून देते.
गिरिजा हसायला लागते आणि मावशी तू पण ना असं म्हणत ती आता मावशीसोबत आत येते. ज्या वेळेला मावशीसोबत आत येते त्यावेळेला आता इकडे रुद्र निघालेला असतो आपल्या घरी जायला. पण रुद्रच्या डोक्यामधून विचार काही जात नसतो गिरिजाचा. त्याला फक्त आणि फक्त गिरिजा दिसत असते आणि फक्त आणि फक्त गिरिजाचाच विचार त्याच्या मनात येत असतो. आणि तो आता विचार करत असतो, देवी आईने आता इकडे जे काही माझ्यासमोर आणलेलं आहे तिला, तर आता ती कोण, तिचं नाव काय हे काही मला आता कळत नाहीये, पण ती लवकरच आता इकडे माझ्यासमोर आली पाहिजे असं म्हणत तो स्वप्नरंजन करत आता चाललेला असतो. तर त्याला आपल्या पाठीशी बसलेली गिरिजा दिसायला लागते, ती पण गॉगल वगैरे घालून. काय बघताय काय, चला जायचं आहे ना मग असं म्हटल्यावरती तो म्हणतो चला की लवकर निघूया असं म्हणत तो आता गिरिजाला आपल्या पाठीशी बसवतो आणि त्यानंतर तो आता तिकडून निघतो. पण हे सगळं करत असताना त्याला माहीत नसतं की आपण हे स्वप्नच बघतोय. आणि गिरिजा म्हणते काय काय चाललंय काय, चला चला की लवकर. गिरिजा आणि तो गाडीवरती बसलाय असं स्वप्न रंजन करत तो ज्या वेळेला गाडी चालवत असतो तेव्हा गाडी तिकडेच उभी आणि गिरिजा वगैरे पाठी कुणी नसते. पण हे सगळं आता त्याचं एक स्वप्न असतं आणि स्वप्नामध्ये तो आता सगळं ट्रॅफिक जाम करून बसलेला असतो. आणि त्याच वेळेला तो इकडे तिकडे पाहतो, लोक त्याला ओरडत असतात, ओ दादा काय चाललंय, तुमच्या एका गोष्टीमुळे आम्हाला इकडे किती प्रॉब्लेम झालाय, चला निघा ना दादा असं म्हणत लगेचच त्याला आता तिकडून बाहेर जाण्यासाठी सांगतात. ज्या वेळेला तिकडून बाहेर जाण्यासाठी सांगतात तेव्हा तो सॉरी सॉरी रुद्र, तू तर आता स्वतः पण मरणार आणि दुसऱ्याला पण मारणार असं दिसतंय असं म्हणत रुद्र तिकडून निघून जातो. इकडे तोपर्यंत आता गिरिजा सगुणा मावशीच्या सोबत आत येते तेव्हा सगुणा गुलाबचं एक आता शर्ट पॅन्ट काढते. गुलाब म्हणजे सगुणाचा नवरा असतो. आणि त्याच वेळेला ती लगेचच सांगायला लागते, गिरिजा विचारते सगुणा मावशी हे तर गुलाब काकाचं शर्ट आहे ना, पण तो जिवंत आहे ना? यावर ती सगुणा म्हणते हो तो जिवंतच आहे की, मी कुठे म्हणते तो मेलाय, पण त्या घरात नाहीये ना, घर सोडून गेलाय ना, म्हणून त्याच्या आठवणी मी जपून ठेवलेल्या आहेत असं म्हणत ती आता गिरिजाला बोलत असताना गिरिजा म्हणते सगुणा मावशी तुला खरंच विश्वास आहे का की आता गुलाब परत येणार आहे म्हणून, म्हणजे गुलाब काका परत येणार? यावरती सगुणाचा चेहरा आता बदलतो आणि सगुणाचा चेहरा रागाने लाल लाल होतो आणि सगुणा सांगायला लागते हो येणार, येणार म्हणजे काय, शंभर टक्के येणार आहे, कारण त्या नागनाथनी त्या नाग्यानी माझ्या नवऱ्याला अडकवलंय, म्हणजे अंगद महाजन आणि कावेरी महाजन यांचा खून माझ्या नवऱ्याने केलेलाच नाहीये, यांचा खून माझा नवरा करूच शकत नाहीये आणि त्या नागनाथने खोटा आरोप त्यांच्यावरती आणलाय आणि त्यामुळे ते आता पसार होऊन गेलेले आहेत.
स्वतःला पोलिसांच्या तावडीतून वाचवण्यासाठी, पण त्या नाग्याला धडा शिकवत मी माझ्या नवऱ्या जोपर्यंत त्याच्या तावडीतून म्हणजे पोलिसांच्या कचाट्यातून सोडत नाही तोपर्यंत गप्प बसणार नाहीये. अंगद महाजन आणि देवकी महाजन याचा खून त्या नाग्याने केलाय. नाग्याला शिक्षा झाली पाहिजे, माझ्या नवऱ्याला नाही. मी माझ्या नवऱ्याला निर्दोष सिद्ध कर. इकडे तोपर्यंत अजूनही बायको न आल्यामुळे आणि विधी अर्धवट राहिल्यामुळे चिडलेला नागनाथ गुरुजींना सांगत असतो, चला काही त्यांची गरज नाहीये, एकट्याने हे विधी मी पूर्ण करतोय. गुरुजी म्हणतात, असं कसं म्हणताय तुम्ही, एकट्याने हे विधी पूर्ण कसे करायचे? यावरती मग आता नागनाथ म्हणतो, मग काय, जी माणसं माझ्या वाईटावरती टपलेत त्यांचं पिंडदान करायला गेलेल्या बायकोसाठी मी थांबण्यामध्ये काही अर्थ नाहीये. चला करा पुर सुरू करा पूजा तुम्ही, मला या सगळ्यामध्ये काडी मात्र इंटरेस्ट नाही, असं म्हणत नागनाथ आता बायकोच्या शिवाय पूजा करण्यासाठी गुरुजींना सांगत असतो. गुरुजी मात्र त्याला थांबायला सांगत असतात. इकडे तोपर्यंत मग आता लगेचच गिरिजा सांगत असते, मावशी हे पैसे. यावरती मावशी म्हणते, हे कसले पैसे? गिरिजा सांगते, अगं तुझा हप्ता आहे ना, आणि हप्ता वेळेत तुला लागतो की नाही? यावरती मग आता लगेचच सगुणा म्हणते, हप्ता? एक गोष्ट तुला सांगू का, म्हणजे आता खरं तर आज तुझा वाढदिवस आहे ना? यावरती गिरिजा म्हणते, मावशी तुझ्या लक्षात होतं माझा वाढदिवस आहे ते? यावरती सगुणा म्हणते, मग काय, आज माझ्या वाढ तुझ्या वाढदिवसाला माझ्याकडून हे तुला गिफ्ट. यावरती गिरिजा सांगायला लागते, नको नको मावशी, मला खरंच गिफ्ट वगैरे काही नको. सगुणा म्हणते, असं कसं नको, तुला हे गिफ्ट ठेवावंच लागेल, ठेवून दे बरं, असं म्हणत ती आता इकडे तिला ओरडते आणि पैसे ठेवायला सांगते. त्यानंतर ती म्हणते, आता तू कुठे चाललेस, काय आजचं प्लॅनिंग? यावरती गिरिजा म्हणते, काही नाही, मार्केटात चाललोय आणि मी मोनूला आधीच तिकडे जायला सांगितलंय. यावरती मग आता मावशी सांगते, चल मी तुला सोडते, मी सुद्धा घाटावरतीच चाललेली आहे. यावरती ती म्हणते, नको मी जाईन. ती सांगते, नाही नाही मी तुला सोडते. इकडे तोपर्यंत घाटावरती ऑलरेडी नागनाथची बायको गेलेली असते आणि ती सांगते, देवकी त्या रात्री जे काही घडलं ते मला सगळं सगळं माहिती आहे. त्या रात्री आता जो काही प्रकार घडलेला असतो तो आता नागनाथची बायको आठवत असते. त्यावेळेला नागनाथ आता इकडे येतो आणि त्या अंगद कावेरीचं श्राद्ध करून टाकलंय, त्यांना आता चितेला अग्नी देऊन मी आलेलो आहे असं ते सांगत असतात. पण तिला त्याच्या आधीची थोडीशी घटना आठवते की ज्या वेळेला आग लावण्यात आलेली त्यावेळेला अंगद महाजन हे त्या आगीत होरपळलेले असतात, पण का देवकी महाजन ही आपल्या छोट्या मुलीला वाचवण्यासाठी तिकडून बाहेर पडलेली असते. छोट्या मुलीला वाचवण्यासाठी ती बाहेर पडते आणि त्याच वेळेला ती नागनाथच्या बायकोला त्या छोट्या मुलीला सुपूर्द करते.
त्यामुळे ती मुलगी जिवंत आहे याची खात्री नागनाथच्या बायकोला असते, पण नागनाथला असं वाटतं की ती तिघं जण मेलेली आहेत. आणि त्यावेळेला इकडे आता नागनाथची बायको त्या फोटोसमोर बसून सांगते, आज मी तुम्हाला खूप मोठं सत्य सांगणार आहे. काही झालं तरी सुद्धा आज तुमच्या पिंडाला कावळा शिवायलाच पाहिजे, कारण तुमची मुलगी जिवंत आहे. इकडे त्याच घाटावरती ज्या वेळेला सगुणा मावशीच्या गाडीमधून गिरिजा उतरते त्यावेळेला तो ड्रायव्हर सांगायला लागतो, मॅडम गाडी पुढे जाणार नाही, तुम्हाला सामान घेऊन जावं लागेल. मग गिरिजा म्हणते, थांब मावशी मी सामान घेते. आणि गिरिजा ते सामान घेऊन आता इकडे घाटावर जायला निघते. मावशी नको नको म्हणत असताना गिरिजा काही ऐकत नाही. मग गिरिजा आणि मावशी दोघी जणी सामान घेऊन ज्या वेळेला घाटावरती जायला निघतात त्याच वेळेला त्याच घाटावरती चालू असते ती म्हणजे गिरिजाच्या आई वडिलांचं श्राद्ध. गिरिजा सगळं सामान घेऊन निघते. इकडे तोपर्यंत नागनाथची बायको आता पिंडांना आवाहन करत असते की पंचवीस वर्षामध्ये आज तरी तुम्ही शिवा, कारण हे सिक्रेट मी तुम्हाला आज सांगणार आहे की तुमची मुलगी जिवंत आहे, तुमची मुलगी या जगात आहे, मी तिला वाचवलेलं आहे आणि ती सुखरूप आहे. आणि त्याच वेळेला इकडे आता ज्या वेळेला गिरिजा सामान घेऊन निघालेली असते तेव्हा तिला रुद्र धडकतो आणि रुद्र धडकल्या कारणाने तिची धावपळ होते. धावपळ करत ती ज्या वेळेला तिकडे येते तिच्या हातातला तांब्या खाली पडतो आणि तो जिथे पिंडदान चालू आहे तिकडे येतो आणि ती सुद्धा तिकडे पोहोचते. गिरिजाच्या कानामाच्या मागे असलेलं गुलाबाचं फूल हेच तिची जन्मखूण असते आणि तीच खूण आता नागनाथच्या बायकोला माहिती असते, पण ती खूण काही दिसत नसते. आणि त्याच वेळेला पिंडदान करताना तिचा हात जड होतो. मग गिरिजा येते, हात लावते आणि त्यानंतर आता इकडे पिंडदान होतं. पहिल्यांदा पंचवीस वर्षात पिंडाला कावळा शिवतो, कारण स्वतःच्या मुलीच्या हातून या दोघांचं पिंडदान झालेलं असतं. आता देवकीने ज्या वेळेला गिरिजाला आता नागनाथच्या बायकोच्या हवाली केलं तेव्हा नागनाथच्या बायकोनी गिरिजाला कुठे ठेवलं, गिरिजा आज ज्या घरामध्ये आहे त्या घरात कशी पोचली, आणि जर का देवकी जिवंत होती तर मग नागनाथची बायको देवकीचं श्राद्ध का घालतीये? अनेक गूढ असणारी ही मालिका आता एकदम रंजक वळणावरती सुरू झालेली आहे. मालिकेचे असेच एपिसोड लवकर पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.